लाडकीच्या खात्यात 6000 येणार, महिला वर्गात आनंदाचे वातावरण. लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीचा हप्ता अद्याप अनेक लाभार्थ्यांना मिळालेला नाही, तर काही महिलांचे 3 ते 4 हप्ते थकलेले आहेत. ekyc दरम्यान झालेल्या चुकामुळे लाभार्थींचे हप्ते रोखले गेले असल्याची माहिती आहे. मात्र आता लाडकींना मोठा दिलासा मिळणार आहे. रखडलेले हप्ते एकत्र मिळणार आहे. एकदा ekyc दुरुस्ती आणि पडताळणी पूर्ण झाल्यानंतर डिसेंबर 2025, जानेवारी 2026 आणि फेब्रुवारी 2026 किंवा मार्चपर्यंतचे हप्ते मिळण्याची शक्यता आहे. प्रति महिना 1500 प्रमाणे एकत्रित 4500 किंवा 6000 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत अधिकृत तारीख अजून जाहीर झालेली नाही. काही जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे पैसे मिळण्यास विलंब झाला होता, पण आता DBTद्वारे पेमेंट सुरू होण्याची अपेक्षा आहे. राज्य सरकारने eKYCमध्ये दुरुस्ती करण्यासाठी 31 मार्च 2026 पर्यंतची मुदतवाढ दिली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी One Day न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.